नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज माहिती घेणार आहोत ती कपाशी या पिकासाठी लागणारे खत व्यवस्थापन. कोणत्याही पिकाला आपल्याला खताची आवश्यकता असेल तर ते खत हे लागवडीच्या वेळेसच द्यायला पाहिजे, म्हणजे ते अतिशय परिणामकारक होते. त्याकरता कापूस या पिकासाठी विविध कॉम्बिनेशन मी बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे एक 2-3 प्रकारचे कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये एक 10-26-26ची बॅग आहे, एक बॅग 10-26-26, अर्धा बॅग युरिया आणि 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट हे एकत्र करून लागवडीच्या वेळेस द्यायचं. दुसरं एक डोस आहे तो म्हणजे 8 DAP 1840 ज्याच्यात असतं, त्याच्यामध्ये पोटॅश नसतं, म्हणजे DAPची एक बॅग 15 किलोग्रॅम पोटॅश आणि 10 किलोग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट अशी आपण खतं लागवडीच्या वेळेस द्यायची. हे पण आपल्याला कॉम्बिनेशन बदलायचं असेल तर 20-20-0-13 ह्याच्यामध्ये आपल्याला एक बॅग 20-20-0-13, अर्धा बॅग युरिया, अर्धा बॅग पोटॅश आणि 5 किलोग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट अशा प्रकारे खते हे लागवडीच्या वेळेस कापसाला देणे अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच हे झालं आपल्या खताच्या बाबतीत. आणि असेच एक तणनाशक आहेत. कापूस लावून झाल्यावर लगेच म्हणजे 24 तासाच्या आत जमिनीत ओलावा असल्यावर आपण तणनाशक फवारू शकतो. कापूस या पिकासाठी योग्य तणनाशक पेंडामिथॅलिन नावाचे जे घटक आहे ते घटक असलेले कोणत्याही कंपनीचे कीटकनाशक आपण घेऊ शकता. तसे 1-2 कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये एक दोस्त नावाने एक येतं, दोस्त नावाने एक येतं, एक स्ट्रॉमॅक्स नावाने येतं, स्ट्रॉम नावाने येतं. पेंडामिथॅलिन ज्याच्यात घटक येते जे दोस्त म्हणजे 24 तासाच्या आत लावल्यावर मारू शकता. हे मारताना आपण काळजी घ्यायची की जमिनीवर युनिफॉर्म त्याचा लेअर तयार होईल आणि म्हणजे आपलं शेत हे कमीत कमी 20 ते 30 दिवस हे तणमुक्त राहील. त्यामुळे हे सांगितलेले खताचे 3 डोस आणि त्यानंतर एक तणनाशक. तणनाशक हे कोणत्याही कंपनीचं घ्या, फक्त पेंडामिथॅलिन हा घटक त्याच्यात असावा एवढंच आहे. आणि हो, आणि तणनाशक मारताना त्या पाण्याचा pH हा पाहणं अतिशय गरजेचं आहे. तो pH 5.5 ते 6.5च्या दरम्यान असावा, त्यापेक्षा जास्त pHचे पाणी घेऊ नये. pH हा जर जास्त असेल तर तो कमी करण्यासाठी त्याच्यामध्ये विविध प्रकारचे pH balancer मिळतात. कोणत्याही कंपनीचे pH balancer तुम्ही घ्या आणि त्याचा वापर करा, म्हणजे त्याची क्रियाशीलता वाढेल. तणनाशकामध्ये pH अतिशय महत्त्वाचा घटक आहे तणनाशकाचं फवारणी करताना, त्यामुळे आपण याची काळजी घ्या आणि भरघोस उत्पन्न मिळवा. नमस्कार.